नमस्कार, मी HR Suraj Gaikwad. तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांनो, महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांनो, तुम्हा सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ मी खास बनवत आहे, कारण की आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आपण 2500 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलेला आहे आणि 4000 घंटे वॉच टाईम, 4000 तास वॉच टाईम आपल्या यूट्यूब चॅनलचा कंप्लीट झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. आणि 3 दिवसाखाली आपल्याला मेल आलाय की बाबा आपलं चॅनल आता मॉनिटाईज होतोय आणि त्यासाठी आपण फॉर्म देखील अप्लाय केलेला आहे. येत्या काही आठवड्यामध्ये आपलं चॅनल मॉनिटाईज होतंय. गुगल ॲडसेन्स आपल्या चॅनलला चालू झाले. तर या सर्व कारणासाठी तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप आभार. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही गोष्टी आपल्या यूट्यूब प्रवासातील या 2500 सबस्क्रायबरचा टप्पा गाठण्यापर्यंतच्या प्रवासातील काही गोष्टी आपण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर मित्रांनो, गेली 2021मध्ये आपण छोटे छोटे व्हिडिओ बनवायला यूट्यूबवरती सुरुवात केली होती आणि त्यावेळेस आपण शेतीतील काही समस्या थोडक्यामध्ये मांडायचा प्रयत्न मी करायचो आणि सावकाश आपण ते सुरुवात करत करत व्हायचं असं की आपण एक कंटिन्युटी आपल्या यूट्यूब चॅनलवरती राहायची नाही, कारण की मध्येच काहीतरी काम असायचं. एखादा व्हिडिओ गेला तर महिन्यानंतर दुसरा व्हिडिओ जायचा किंवा 2-2 महिने व्हिडिओमध्ये गॅप पडायचा. एक कंटिन्युटी किंवा सातत्य व्हिडिओमध्ये नसायचं. आणि त्याचबरोबर द्राक्ष बागेच्या व्हिजिट नसायच्या, व्हिजिट नसतात, त्यामुळे त्या ठिकाणी व्हिजिट नसतानाचे व्हिडिओ बरेच असायचे आणि मध्ये 4-4 महिन्यापर्यंत, 8-8 महिन्यापर्यंत व्हिडिओ यायचा नाही किंवा आपण टाकायचो नाही. म्हणजे एक अनरेग्युलॅरिटी आपल्या चॅनलवरती होती आणि त्याचा विपरीत परिणाम आपल्या चॅनलला झालेला होता. परंतु मागच्या काही 2 महिन्यामध्ये जे आपण यूट्यूबला फोकस केलंय, आपण यूट्यूबवरती वारंवार सातत्याने प्रत्येक टप्प्यावरती द्राक्षाच्या बाबतीत व्हिडिओ टाकत आहोत किंवा इतर टोमॅटो पिकावरती व्हिडिओ टाकत आहोत, खरबूज पिकावरती व्हिडिओ टाकत आहोत, परंतु जास्तीचा फोकस हा आपला द्राक्ष बागेवरती आहे. आणि तो जो आता तुम्हाला मी सांगितलं मागे 4-4 महिन्याचा गॅप किंवा एक वर्षभर आपण यूट्यूबवर ॲक्टिव्ह नव्हतो, तर याचं कारण असं होतं की आपण शेतकऱ्यांसोबत कनेक्टेड राहण्यासाठी, द्राक्ष शेतीचा अभ्यास करण्यासाठी किंवा द्राक्ष शेतीमधलं नॉलेज जे की थिअरॉटिकल असेल किंवा शेतकऱ्यांच्या गाठी भेटी असतील, बांधावरती जाऊन त्यांचा अनुभव घेणं असेल, त्यांच्या फवारणीच्या नोंदी ठेवणं असेल, वर्षभर खरड छाटणीला, एप्रिल फळ छाटणीला ते काय फवारतात, त्यांना काय रिझल्ट आले, या औषधाने काय फरक पडला किंवा तणनाशकामध्ये त्यांनी कोणत्या औषधं त्यांना चांगले रिझल्टची द्राक्षबागेमध्ये वापरायला भेटली किंवा त्याचा परिणाम द्राक्षबागेवरती कसा झाला किंवा झाला नाही, आणि जी काही मिलीबग असतील, पावडर मिल्ड्यू असेल, खोडाळी असेल किंवा इतर द्राक्षबागेमधील प्रत्येक रोग, कीड ही काही जी समस्या आहे त्या समस्येवरती शेतकऱ्यांनी कशा प्रकारे विजय मिळवला किंवा त्या ठिकाणी त्यांनी ती समस्या नाहीशी केली, कोणती औषधं फवारली, ह्या ज्या काही नोंदी आहेत, आज रोजी या शेतकऱ्याचं हे औषध फवारलं, त्या औषधाचा काय परिणाम त्याला आला, सूक्ष्म घड निर्मितीसाठी या शेतकऱ्याने एप्रिलच्या छाटणीमध्ये हे औषध किंवा हे जे काही संजीवक आहेत ही अशाप्रमाणे वापरली म्हणून त्याला पुढील सूक्ष्मघड निर्मितीमध्ये होण्यासाठी फायदे झाले. ह्या ज्या काही नोंदी आहेत ते ठेवण्याचं काम मी मागील 1-2 वर्षामध्ये केलेलं आहे आणि त्याचा निश्चितच फायदा मला आज रोजी व्हिडिओ बनवण्यामध्ये होतोय. आणि अभ्यासपूर्ण आणि कंटेंट असा आपला कुठेही म्हणजे अगदी थेरॉटिकली आणि प्रॅक्टिकली ह्या दोन्हींचा संयोग होऊन आपण हे जे व्हिडिओ बनवत आहोत ते अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण की यामध्ये प्रॅक्टिकल अगोदरच झालेला आहे आणि त्याचा फायदा तुम्हा सर्व द्राक्ष बागायतदारांना होत आहे. हा जो आपला यूट्यूबचा प्रवास होता अशा प्रकारचा होता. यामध्ये आपण अनेक बांधावरती जातो, प्रत्येक शेतकऱ्याच्या गाठीभेटी घेत आहोत. त्यांचे आपले जे शेतकरी आहेत, मागील 3 वर्षे काही शेतकरी आपल्यासोबत फार्मिंगो क्रॉप केअरच्या माध्यमातून जे शेतकरी जोडलेले आहेत त्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांना जे काही अनुभव आहेत आपल्या फार्मिंगो क्रॉप केअरच्या सोबतचे ते अनुभव त्यांचे मी शेअर करत आहे. किंवा आपला त्यांना काय फायदा झाला, आपण त्यांना दिलेलं शेड्यूल, आपण त्यांना दिलेलं मार्गदर्शन याचा त्यांना काय फायदा झाला, या देखील गोष्टी आपण आपल्या चॅनलवरती शेअर करत आहोत. तर मित्रांनो, एकंदरीतच सांगायचा उद्देश असा आहे की आपण जे सहकार्य मागील काही 2 महिन्यामध्ये आपण झपाट्याने 1500 सबस्क्रायबरपासून 2500 म्हणजे 1000 जे सबस्क्रायबर आहेत ते फक्त आणि फक्त 45 दिवसामध्ये वाढलेले आहेत आणि हे खूप मोलाचं टार्गेट आपलं आपण कंप्लीट केलेलं आहे. आणि यामध्येच आपण 4000 घंट्यापेक्षा वर watch time, watch hour time आपण कंप्लीट केलेला आहे. त्यामुळे आज रोजी आपलं चॅनल मॉनिटाईज होत आहे. त्याचबरोबर आणखी एक सांगायचं होतं, आपण जो Super Uptake 90 या प्रोडक्टला मागील 2 व्हिडिओमध्ये इतका प्रतिसाद दिलात की संपूर्ण महाराष्ट्रामधून आपल्या ऑर्डर पडत आहेत. त्यामध्ये निफाड असेल, सांगली, तासगाव, जत, कवठे महांकाळ, त्याचबरोबर सिंदखेड राजा, बुलढाणा, जालना या भागातून आणि लातूर भागातील टोमॅटो पिकासाठीच्या ऑर्डर आपल्या Super Uptake 90ला येत आहेत. तेच इतकंच नाही तर बेळगाव या ठिकाणातून म्हणजे कर्नाटक राज्यातील आपल्याला ऑर्डर, त्या ठिकाणच्या देखील ऑर्डर आपल्याला भेटत आहेत. इथपर्यंत आपण पोहोचलो आहोत, कर्नाटक राज्यातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलो, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, त्याचबरोबर या ठिकाणी आपण खानदेशातील काही शेतकरी आपल्याला फोन करत आहेत, संवाद साधत आहेत. भरपूर आपण आपलं चॅनल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जात आहे. हे जे आहे ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आहे. तुम्ही जे आपल्या चॅनलचे लिंक शेअर करत आहात किंवा आपण आपल्या चॅनलला पाहत आहात यामुळे सगळं आहे. तर असंच प्रेम आमच्यावरती राहू द्या. फार्मिंगो क्रॉप केअर या यूट्यूब चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलची लिंक शेअर करायला विसरू नका. हे प्रेम आमच्यावरचं कमी होऊ देऊ नका. आम्ही देखील तुम्हाला भरभरून देण्याचा प्रयत्न करू. आपल्यासाठी आपण आता एप्रिल छाटणीचं शेड्यूल घेऊन येत आहोत. हे शेड्यूल अतिशय महत्त्वाचं आहे. या शेड्यूलमध्ये अभ्यासपूर्ण सूक्ष्मघड निर्मितीवरती वापरावयाची संजीवक, वापरावयाची औषधं हे अतिशय तंतोतंत आणि काटेकोरपणे दिलेली आहेत. आणि विशेष म्हणजे ज्या काही RK variety असेल, SSN variety असेल, ह्या ज्या व्हरायटी आहेत यांना पाण्याचं जास्त प्रमाण चालत नाही एप्रिल छाटणीमध्ये. हे पाण्याचं प्रमाण आपण कसं द्यायचं, संतुलन कसं पाण्याचं ठेवायचं, अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन कसं ठेवायचं, सेंद्रिय कर्ब वाढवण्यावरती कसा भर द्यायचा, याच्या काही महत्त्वाच्या टिपिकल गोष्टी आहेत. या गोष्टी आपण आपल्या एप्रिल छाटणीच्या शेड्यूलमध्ये ॲड केलेल्या आहेत. त्यासाठी आपण आपलं एप्रिल छाटणीचं शेड्यूल नक्की खरेदी करा. हे शेड्यूल फक्त 999 रुपयेमध्ये तुम्हाला PDF स्वरूपामध्ये मिळणार आहे. आता 20 तारखेला म्हणजे यायच्या 20 तारखेला आपलं शेड्यूल, मागे काय व्हायचं, आपण आठवड्याभरासाठीचं काम शेतकऱ्यांना द्यायचो. या आठवड्यामध्ये आपल्याला हे करायचं आहे, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला हे कामं करायचे आहेत. परंतु आता आपण व्हरायटीनुसार म्हणजे RK असेल, SSN असेल किंवा थॉम्सन असेल, ज्या काही व्हरायटी आहेत यांना एक स्वरूपाचंही शेड्यूल येणार आहे, परंतु त्यामध्ये काही विशेष असेल तर ते आपण ॲड केलेलं आहेच. एक स्वरूपाचं शेड्यूल पूर्णतः 4 आपल्याला फळ छाटणी येईपर्यंत द्राक्षबागेमध्ये काय कामं करायची आहेत, फवारणीचं व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, आंतरमशागतीचं व्यवस्थापन, ही जी काही कामं आहेत ही पूर्ण ऑक्टोबर छाटणीपर्यंत काय करायची आहेत हे आपण त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि इवन हे याचा फायदा तुम्हाला असा होईल की तुम्हाला कोणत्याही ठिकाणी हांजी हांजी करायची गरज नाही आहे, कारण की तुमच्याकडे शेड्यूल असणार आहे, त्यामध्ये औषध असणार आहेत, तुम्हाला फक्त त्या औषधानुसार आपलं शेड्यूल आपल्याकडे असणार आहे, त्यामुळे इतर जणांना विचारत बसायची आपल्याला गरज नाही. आणि फोन कॉल आणि व्हिडिओ कॉल ॲक्सेस आपण फक्त 999 रुपयेमध्ये देत आहोत. तुम्हाला कोणत्याही वेळेस सकाळच्या 8 वाजेपासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला व्हिडिओ कॉल ॲक्सेस अवेलेबल असणार आहे. त्याचबरोबर फोन कॉल हे आपल्याला त्याच वेळेमध्ये उपलब्ध असणार आहेत. म्हणजे तुम्हाला तुमचा फोन जर आला तर तात्काळ तुम्हाला त्यावरती समाधान, त्यावरती तुमच्या प्रश्नाचं उत्तर ह्या 999 रुपयाच्या ॲक्सेसमध्ये दिले जाईल. आणि त्याचबरोबर तुमच्या प्लॉटवरती कोणत्याही स्वरूपाची समस्या येऊ नये म्हणून आम्ही व्हिडिओ कॉल ॲक्सेस देत आहोत. ह्या काही गोष्टी आहेत त्या फक्त 999 रुपयेमध्ये आपण देत आहोत, त्याचा नक्की फायदा घ्या. आणि आजचा व्हिडिओ आपण येथेच थांबूया, तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांनो. तर आपल्या चॅनलला परत एकदा सांगतोय, आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.